आम्ही या तिघांना आज गाजरांचा हार घालणार आहे आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला जी गाजरं दिली आहेत त्याच गाजरांनी या तिघांचा मी सत्कार करणार आहे. फक्त गाजरांची खैरात देण्याचं काम केलंय आणि आज जर आपण विचारलं तर त्यांना त्या आश्वासनांचा विसर पडलेला आहे. त्यांचे वक्तव्य जर आपण बघितले तर त्यांना आम्ही हे आश्वासन दिलंच नव्हतं, आम्ही हे सांगितलंच नव्हतं, अशी त्यांची वक्तव्य आहेत आणि त्यासाठी आम्ही या तिघांना आज गाजरांचा हार घालणार आहे आणि तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला जी गाजरं दिली आहेत त्याच गाजरांनी या तिघांचा मी सत्कार करणार आहे. ह्या गाजरांना बघून तरी त्यांच्या आश्वासनांची त्यांना आठवण होईल. जी आश्वासनं त्यांनी दिलेली आहेत त्यातल्या काही आश्वासनांची मी आपल्या माध्यमातून आठवण करून देते. त्यांचं पहिलं गाजर होतं हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं. आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू हे त्यांनी दिलेलं आश्वासन, पण याची लगेच सरकारला विसर पडला आणि हे अजितदादांचं स्टेटमेंट तुमच्याच मीडियाच्या मध्ये छापून आलेलं होतं की हे आश्वासन मी दिलं होतं का, म्हणजे दिलेल्या आश्वासनांचा पडलेला विसर त्याचं हे उत्तम उदाहरण. आज राज्यातले सगळे शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत, हवालदिल झालेले आहेत, कर्जमाफीची सरकारकडनं अपेक्षेने वाट बघत आहेत. आज हे महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल की सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणारं राज्य जर कुठलं असेल तर ते महाराष्ट्र आहे. आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी आत्महत्या करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये सरकारने जे कर्जमाफीचं गाजर दिलेलं होतं ते या अधिवेशनामध्ये त्या बाबतीमध्ये सरकारने निर्णय घ्यावा अशी आमची मागणी आणि आम्ही सरकारला त्या बाबतीमध्ये आठवणी करून देतोय. दुसरं गाजर होतं हमी भाव देण्याचं. सरकारच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या घोषणाचे पत्रक पण आणलेले आहेत, कारण त्यांना विसर पडतो की हे आमचं नव्हतंच, आम्ही कधी आश्वासन दिलेलंच नाही. म्हणून त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांचे जे जाहीरनामे होते त्याचे हे फोटोज आहेत की हे तुमचेच आश्वासन आहेत की तुम्ही शेतकऱ्यांच्या शेतीला हमी भाव देण्याचं आश्वासन दिलं होतं, देतायत का तुम्ही? तर नाहीच, कारण सोयाबीनला 6,000 रुपये भाव देऊ असं आश्वासन सरकारने दिलं होतं आणि आज शेतकऱ्यांच्या सोयाबीनला जवळ फक्त 4,500 रुपये भाव मिळतोय. तुरीला हमी भाव 8,000 रुपयापर्यंत आम्ही देऊ असं सांगितलं होतं, पण खरोखर आज बाजारामध्ये तूर ही 7,000 रुपयांपेक्षाही कमी भावात विकावी लागते शेतकऱ्यांना. कापसाची परिस्थिती तर सगळ्यातच बिकट आहे. कापसाला गेल्या 2-3 वर्षामध्ये भावच मिळालेला नाहीये, म्हणून या वर्षी जर आपण कापूस लागवडीचा डेटा जर काढला महाराष्ट्रातला तर कापूस लागवड ही शेतकऱ्यांनी कमी केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांना सरकारवर विश्वास नाहीये की त्यांना त्यांनी पिकवलेल्या कापसाला सरकार योग्य तो भाव देईल असा त्यांना विश्वास नाही, त्यामुळे लागवडच केलेली नाहीये यावर्षी. तिसरं गाजर सरकारच्या माध्यमातून दिलं होतं ते अत्यावश्यक वस्तूंच्या किमतीवर सरकार आळा घालणार, म्हणजे ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत किंवा अत्यावश्यक वस्तू आहेत त्यांच्या किमतींवरती सरकार आळा घालणारचं आश्वासन दिलं होतं. पण आपण आज बघितलं असेल तर बी बियाणांच्या ज्या किमती आहेत, खतांच्या ज्या किमती आहेत त्या सरकारच्या माध्यमातून वाढवण्याचं काम सरकारने केलंय. हे बीटी बियाणांच्या किमतीमध्ये झालेली वाढ, त्याचा हा GR आहे. बरेचसे GR मला इथे दाखवता येतील, पण वेळेअभावी मी हा एक GR दाखवते की जिथे बीटी बियाणांची लागवड महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होते तिथे जवळजवळ 300-350 रुपयांनी प्रति बॅगच्या मागे भाव वाढवण्यात आलेले आहेत. आज लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देऊ ही जी सरकारच्या माध्यमातून घोषणा करण्यात आली होती त्या आश्वासनाचा देखील त्यांना विसर पडलाय. त्यांच्याच सरकारमधले मंत्री महोदय झिरवळ साहेब म्हणतात आम्ही 2100 रुपये देऊ असं वक्तव्य कधी केलं नव्हतं. त्यांना आठवण करून देते, की त्यांच्याच सरकारने निवडणुकीच्या वेळेस पहिल्या पानावरती, प्रत्येक पेपरच्या पहिल्या पानावरती मोठ्या मोठ्या फ्रंट पेजला जाहिराती होत्यात की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ. हे त्यांच्याच पेजवरून काढलंय मी. त्यांच्याच पेजवरची ही त्यांनी त्यावेळेस प्रसिद्ध केलेली पोस्ट आहे की ज्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ. म्हणजे एकीकडे आश्वासनं द्यायची आणि दुसरीकडे ही आश्वासनं आम्ही दिलेली नाहीत असं वक्तव्य करायचं म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला दिलेल्या गाजरांचा महापूर म्हणावा लागेल. हे आठवणीसाठी कागदपत्रच दाखवतोय, कारण विसर पडलाय जनतेला नाही पण महाराष्ट्राच्या सरकारला हे विसर पडलाय की त्यांनीच हे आश्वासनं दिलेली होती. आम्ही भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करू हे त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आलेले आश्वासन आहे. खरं भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र झालाय का, केलाय का, तर त्याचे अनेक उदाहरणं की आज महाराष्ट्रातल्या जनतेच्या नजरेस पडतायत की किती भ्रष्टाचार चाललाय. जे समृद्धी महामार्गाचं उद्घाटन मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आत्ता शेवटचा जो टप्पा होता ठाण्यापर्यंतचा, ते 2 महिने आधी त्याचं उद्घाटन होतं आणि ह्या पावसामध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. मालवणच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भामध्ये प्रचंड असा गदारोळ त्यावेळेस झाला. पुतळ्याचं जे काम झालं होतं ते निकृष्ट दर्जाचं झालं होतं, पुतळा त्यावेळेस कोसळला, त्यानंतर नवीन काम केलं गेलं, पण आजही जर आपण बघितलं असेल तर तिथे खड्डे पडलेले आहेत. म्हणजे 6 महिन्याचा कालावधी देखील झालेला नाही, त्या कामामध्ये आपल्याला खड्डे बघायला मिळत आहेत. बरं, भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करू असं जे काय त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं होतं, तो फोटो हवाय मला, तर ज्यांच्या ज्यांच्यावर त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेत ते सगळे नेते त्यांच्या मांडीला मांडी लावून सत्तेमध्ये सहभागी झालेत आणि त्यांच्याबरोबर काम करतायत. म्हणजे भ्रष्टाचार मुक्त करता करता हे सरकार भ्रष्टाचार युक्त कधी झाले हे त्यांना देखील कळलेलं नाही. बरं, ह्या सगळ्यांवरती त्यांच्याच पक्षातल्या त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी आरोप केले होते. आरोप केल्यानंतर त्यांच्याकडे प्रवेश केल्याबरोबर हे सगळे पवित्र झालेत, वॉशिंग मशीनमध्ये धुवून निघालेत आणि अशा रीतीने त्यांचा भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्राची संकल्पना असावी कदाचित.
याच्यात बरीचशी नावं सांगता येतील. अजितदादा आहेत, छगन भुजबळ साहेब आहेत, अशोक चव्हाण आहेत, अशी कितीतरी नावं आपल्याला सांगता येतील की त्यांच्याच पक्षातल्या वरिष्ठ नेत्यांनी यांच्यावर आरोप केले आणि शेवटी तेच आज त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत. जालना जिल्ह्यातल्या अतिवृष्टी आणि पूर गारपीटमध्ये जे नुकसान झालं होतं त्यामध्ये शासनाने जी मदत करण्यासाठी 412 कोटी रुपयाचं जे अनुदान मंजूर केलं होतं, तर त्याच जिल्हाधिकाऱ्यांच्या अहवालामध्ये 34.97 कोटी रुपयांचा अपहार झालाय हे जिल्हाधिकाऱ्यांनीच त्यांच्या अहवालातून बाहेर आलेलं आहे. आज तुम्ही बघितलं असेल मागच्या महिन्यामध्ये अंदाज समितीच्या पाहणी दौऱ्यामध्ये धुळ्याला जेव्हा खोतकर साहेब गेले होते त्यावेळेसचा जो प्रकार होता आणि जे करोडो रुपये घेतल्याचा त्यांच्यावरती आरोप करण्यात आला होता, हे सगळं तुमच्या मीडियामध्ये तुमच्याकडूनच आमच्या लक्षात आलेलं आहे आणि त्याच्या अनेक तक्रारी झालेल्या आहेत. या अधिवेशनामध्ये देखील विरोधक त्या बाबतीमध्ये आवाज उठवतीलच की त्यावेळेस जे पैसे घेतले गेलेले होते ते का आणि कशासाठी. कालचं तुम्ही बघितलं असेल तर संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरच्या बाबतीमधला जो प्रताप उघडकीस आलेला आहे तो तर भयानकच आहे. म्हणजे 150 कोटी रुपयांची जमीन एखादा ड्रायव्हर कशी विकत घेऊ शकतो आणि हे सगळं म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला दिसलेलं हे दिव्य प्रकार हे सरकारच्या माध्यमातून आम्ही बघतोय. पुढचं आश्वासन होतं अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये देण्यात येतील. खरं या आश्वासनांचं कुठे काय झालं, पुढे काय होणार आहे या बाबतीमध्ये आजही कुणी वक्तव्य करत नाहीये. एकीकडे सरकार वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून किंवा लाडक्या बहिणीच्या माध्यमातून आम्ही कसे जनतेला मदत करण्याचा ढोंग घेतोय, तर दुसरीकडे संजय निराधार योजना असतील किंवा इंदिरा गांधी योजना असेल किंवा ज्या सगळ्या लाभार्थी योजना आहेत की ज्यामध्ये गोरगरीब लोकांना मदत मिळते, ह्या सगळ्या योजनांच्या गेल्या 7 ते 8 महिने झाले रकमा ह्या लाभार्थींच्या खात्यावर गेलेल्या नाहीत. म्हणजे जवळजवळ 80% लोक महाराष्ट्रामध्ये आज अशी आहेत की जी गरजवंत आहेत, ज्यांचा उदरनिर्वाह हा फक्त सरकार हा जो पैसा देतो महिन्याला त्या महिन्याच्या त्या पैशांवरती चालतो, अशा लोकांच्या खात्यावरती 80% लोकांच्या खात्यावर अजूनपर्यंत 7 ते 8 महिने झाले पैसा गेलेला नाही.
एकीकडे तुम्ही यांच्या लाभार्थ्यांना आम्ही किती फायदा करून देऊ किंवा लाभार्थ्यांना आम्ही मदत करू सांगतात आणि त्याच लाभार्थ्यांना 7-7, 8-8 महिने पैसा मिळत नाही, हे दुर्दैव म्हणावं लागेल. पुढची महाराष्ट्रातल्या जनतेला दाखवलेलं गाजर म्हणजे आम्ही मुलींना मोफत शिक्षण देऊ, हे आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून दिलेलं सगळ्यात मोठं गाजर, ज्यासाठी मी माझ्या माध्यमातून देखील त्यांना ह्या घोषणेची आठवण व्हावी किंवा त्यांनी जाहीर केलेल्या ह्या घोषणेसाठी आठवण त्यांना राहावी म्हणून मी त्यांना बदाम देखील पाठवले होते. पण बदाम खाल्ल्यानंतर देखील त्यांना अजूनही विसर पडलेला आहे आणि त्या घोषणेचं नाही, पक्के आणि एकदम बेस्ट क्वालिटीचे बदाम पाठवलेले आहेत, पण ते खाल्ल्यानंतर देखील त्यांची बुद्धी अजूनही हे लक्षात ठेवू शकत नाहीये की त्यांनी महाराष्ट्रातल्या मुलींना मोफत शिक्षणाची ग्वाही दिली होती. आजही महाराष्ट्रामध्ये मुलींना फी भरावी लागते. ज्या संस्थांमध्ये मुली जात आहेत तिथे त्यांना हेच सांगण्यात येते की आमच्याकडे अजूनही हा कसलाही GR आलेला नाही. हे सगळ्यात मोठं गाजर मी म्हणेल तरुणाईसाठी असेल, ते चंद्रकांत दादांनी देण्याचं काम केलंय. आम्ही 2 कोटी रोजगार निर्माण करण्याचं जे सरकारच्या माध्यमातून सगळ्या तरुण पिढीला दिलेलं सगळ्यात मोठं गाजर होतं, त्या बाबतीमध्ये काय झालं, किती लोकांना रोजगार सरकारच्या माध्यमातून देण्यात आला, असे कुठलेही आकडे अजूनही बाहेर आलेले नाहीत. पण खरं जे महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे येण्यासारखे होते, येऊ शकत होते, हे सगळे उद्योग इतर राज्यांमध्ये पळवून नेण्याचं काम किंवा आपल्या महाराष्ट्रातून घालवण्याचं काम ह्या सरकारने केलंय. आणि त्यामध्ये रोजगार तर मिळालाच नाही, पण तरुणांमध्ये आज आपण बघतोय की मोठ्या संख्येने तरुण वर्गातला जो क्रिमिनलचा डेटा आहे की त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त आज आपण जे क्रिमिनल डेटा रेकॉर्डला आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त तरुण पिढीचा आकडा हा मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे त्यांना नोकरी नाही, नोकरी नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या क्रिमिनल ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळतोय. आज शेतकऱ्यांना सरकारने एक घोषणा केली होती की आम्ही सोलरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत त्यांना जे वीज बिलामध्ये सवलत देण्यात येईल किंवा आम्ही त्यांना पूर्ण वेळ वीज देण्यासाठी सोलर कंपल्सरी करण्यात आलेलं आहे.
एकतर सरकारने आम्ही वीज बिलामध्ये सवलत देऊ किंवा त्यांची वीज बिल माफी करू हे जे काही गाजर दाखवलं होतं त्यामध्ये 7.5 हॉर्स पॉवरच्या मोटारींपर्यंतच वीज बिल माफ केलं जातं. माझा सरकारला प्रश्न आहे की एकीकडे तुम्ही म्हणतायत की आम्ही वीज बिल माफी केली म्हणून तुम्ही गाजावाजा करून स्वतःचे सत्कार करून घेतायत, पण 7,500 हॉर्स पॉवरच्या मोटारी असणारे किती शेतकरी महाराष्ट्रामध्ये आहेत? आत्ताच एक 2-4 दिवस आधी काहीतरी एका मंत्री महोदयांचं मी वक्तव्य ऐकलं की आम्ही फक्त गरीब लोकांना कर्जमाफी करतो, श्रीमंत ज्यांचे बंगले आहेत, फार्म हाऊस आहेत अशा शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी किंवा त्यांना वीज बिल सवलत नाही. पण मला त्यांना सांगणं आहे की 7.5 हॉर्स पॉवर हे फक्त गरजू किंवा कमी ज्यांचं शेतीचं क्षेत्र आहे तीच लोक 7.5 पर्यंत हॉर्स पॉवरपर्यंत मोटर वापरत नाहीत, तर त्याच्यापेक्षा जास्त हॉर्स पॉवरच्या मोटर त्यांना लागतात, कारण बरेच जणांना धरणावरून पाणी आणावं लागतं, आजूबाजूच्या तळ्यावरून पाणी आणून त्यांनी त्यांच्या शेती पिकवलेली असते, किंवा जिथे 200 मीटरपर्यंत त्यांच्या याला पाणी लागत नाही तिथे पाणी उपसा करत असताना त्यांना 7.5 हॉर्स पॉवरच्या जास्त हॉर्स पॉवरची मोटर लागते. अशा शेतकऱ्यांनी काय करावं? म्हणजे तुम्ही माफी देत असताना कमीत कमी लाभार्थी कसे होतील हा जर सरकारचा हेतू असेल तर ह्यामध्ये शेतकऱ्यांना कुठलाही फायदा होताना दिसत नाहीये. आज शेतकरी हवालदिल झालेले आहेत, त्यांच्या मागे उभं राहण्याचं काम करत असताना खोटी आश्वासनं कशी द्यायची आणि वेळ मारून नेण्याचं काम सरकारने केलेलं आहे. एका बाजूला सरकार इन्फ्रास्ट्रक्चर उभं केल्याचा गाजावाजा करतंय की आम्ही खूप मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलंय, कोस्टल रोड केलाय, समृद्धी महामार्ग केलाय, आता नवीन महामार्गाच्यासाठी त्यांनी निधी मंजूर केलेला आहे, शक्तिपीठ महामार्ग ह्यासाठी हजारो कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हे सगळं सगळं करत असताना अजूनही आदिवासी पाड्यांमध्ये जर आपण बघितलं तर कुपोषित बालकची मरणाची संख्या ही मोठ्या प्रमाणावर आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर देऊन गाजावाजा करण्याचा जो आव आणतायत, बरं तो कशासाठी करतायत? तर तुम्ही समृद्धी महामार्गामध्ये बघितलं असेल की सुप्रीम कोर्टाने ज्या कंपनीला सरकारने काम दिलेलं आहे, मेघा इन्फ्रास्ट्रक्चर का मेघा इंजिनिअरिंग, त्या ज्या कंपनीला काम दिलेलं आहे त्या कंपनी बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये ताशेरे ओढण्यात आले की L&T कंपनीने कमी रक्कम मध्ये ते टेंडर भरलेलं असतानाही ते डावलून मेघा इंजिनिअरिंगला काम का देण्यात आलं? आणि बरं काम देण्यात आलंय त्या ज्या ह्या कंपनीचं नाव आहे ह्याचा सरकारशी संबंध हा उघड उघडच आहे, कारण त्यांचं काय म्हणतात त्याला, तुमचं हे, त्यांच्याकडनं सरकारच्या कडे किती पैसे गेलेले आहेत ते आपल्याला दिसेलच, म्हणजे दिसतंच आहे. म्हणजे अशा कंपनींना काम देऊन सरकार कुठेतरी भ्रष्टाचाराला चालना देतंय का? कारण रक्कम L&Tने कमी दिलेली असताना मेघा इंजिनिअरिंगला काम देण्याचा संबंध काय? बरं, हे करत असताना एका बाजूला तुम्ही मोठ्या मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चर करोडो रुपयांचं काम देतायत आणि दुसऱ्या बाजूला महाराष्ट्रातल्या कुपोषित बालकांच्या मृत्यूची संख्या ही प्रत्येकाला चिंता वाटेल अशीच आहे. आजही अनेक खेडेपाडे, अनेक वाड्या वस्त्या अशा आहेत की तिथपर्यंत सरकारच्या माध्यमातून कुठलीही आरोग्य व्यवस्था देण्यात आलेली नाही. याचं उत्तम उदाहरण मी मागच्या महिन्यामध्ये माझ्या जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा तालुक्यातल्या एका महिलेची जी रस्त्यावर डिलिव्हरी झाली होती त्याही वेळेस सरकारला जाब विचारला होता. तुम्ही म्हणतायत ना की आम्ही इन्फ्रास्ट्रक्चर देतोय, आम्ही खूप महाराष्ट्राची प्रगती करतोय, आमच्या माध्यमातून खूप मोठी कामं होत आहेत, मग ह्या महिलांचं काय? त्या महिलेची रस्त्यावर सगळ्या पुरुषांसमोर डिलिव्हरी झाली आणि ती जी बाळाची नाळ होती ना, ती दगडाने ठेचून नाळ तोडण्यात आली होती. अजूनही आपण म्हणतोय की आम्ही लाडक्या बहिणींच्या पाठीशी उभं आहे किंवा आम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेची काळजी आहे. ती महाराष्ट्रातली जनता नाही आहे का? ती बहीण नाही आहे का? ती आपली मुलगी नाही आहे का जिच्यावरती ही परिस्थिती आली? त्या झाल्यानंतर देखील कुणावरही कारवाई करण्यात आली नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना जे तिथे दोषी असतील त्यांनाही पाठीशी घालण्याचं काम त्या घटनेमध्ये करण्यात आलं. हे दुर्दैव म्हणावं लागेल की एखाद्या आपल्या लाडक्या बहिणीची डिलिव्हरी रस्त्यावर होते, यासारखं दुर्दैव महाराष्ट्रामध्ये कुठलंच नसेल. आपण आज इन्फ्रास्ट्रक्चर आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये बोलतोय, पण महाराष्ट्रातली जनता अजूनही हवालदिल झालेली आहे. आज शेतकरी हवालदिल झालेला आहे. आज लाडक्या बहिणी तुम्ही बघितलं असेल तर रोजगार नाही, त्यांच्या हाताला काम नाही. फक्त लाडक्या बहिणींना पैसा मिळाला आणि आपण जबाबदारीतनं मुक्त झालो असं नाही. त्यांच्या हाताला काम हवंय, तरुणांच्या हाताला काम हवंय, महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांच्या शेतीमालाला भाव हवाय. आणि ज्या अनेक घोषणा सरकारने निवडणुकीच्या आधी केलेल्या होत्या त्या घोषणा सरकारने पूर्ण कराव्यात. 100 दिवसांचा महाराष्ट्राचा प्रगतीचा अहवाल आणि प्लॅन सरकारकडून जाहीर होणार होता तो देखील झालेला नाही. आज जवळजवळ 6-7 महिने झालेले आहेत सरकार येऊन, पण अजूनही कुठलीही प्लॅनिंग सरकारच्या माध्यमातून दिसत नाहीये. आणि नवीन नवीन गोष्टी सरकार करतंय. आज हिंदी आणि मराठी ह्या गोष्टीमध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी चर्चा चालू आहे की हिंदी जी सरकारकडून जबरदस्तीने लादली जाण्याचा प्रयत्न होतोय. माझा सरकारला या निमित्ताने विचारणं आहे तुमच्या मीडियाच्या माध्यमातून की हिंदी लादण्याची एवढी घाई सरकारला का आहे आणि त्यातनं कुणाचं भलं होणार आहे? सरकार कुणाचं भलं करण्यासाठी हिंदी लादते? आज मी माझ्या जळगाव जिल्ह्यातल्या ह्या 32 शाळांची यादी आहे. ह्या 32 शाळांमध्ये फक्त एक शिक्षक आहे. म्हणजे जिथे चौथीपर्यंतची ह्या शाळा आहे जिल्हा परिषदच्या, ही फक्त जळगाव जिल्ह्यातली यादी आहे. ह्या 4-4 वर्गांना फक्त एक शिक्षक शिकवतोय. मला सांगा तिथल्या विद्यार्थ्यांची काय प्रगती होणार आहे? असं असताना तुम्हाला हिंदी शिकवण्याचा अट्टहास का? म्हणजे आपल्याच महाराष्ट्रामध्ये मराठीला लागली आहे घरघर आणि सरकारला पडली आहे हिंदीची पड. कशासाठी हिंदी शिकवण्याचा एवढा अट्टहास का? बरं, शिकवताना सरकार आम्ही तात्काळ हिंदी शिकवणाऱ्या शिक्षकांची शिक्षक भरती करण्याचं जाहीर करतं. माझी सरकारला विचारणा आहे की तुम्ही जिथे महाराष्ट्रातले मराठी बेरोजगार तरुण मोठ्या संख्येने वाट बघतायत की त्यांना रोजगार मिळावा, त्यांची शिक्षक भरती व्हावी, असे अनेक आंदोलनं गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असताना मराठी शिक्षकांची संख्याही कशी आहे तुम्ही बघा, 4-4 वर्गांना एक एक शिक्षक शिकवतोय अशी परिस्थिती असताना त्यांची भरती केली जात नाहीये. पण परप्रांतीयांमधून प्रांतामधून आलेल्या हिंदी भाषिक लोकांची भरती करून सरकारला कुणाला रोजगार द्यायचा आहे? म्हणजे मराठी तरुणांचं काही पडलंय का सरकारला? का हिंदी भाषेसाठी एवढा अट्टाहास चाललाय जिथे तुम्ही शिक्षण व्यवस्था चांगल्या रीतीने अजून देऊ शकत नाहीत? अनेक मराठी शिकवणाऱ्या शाळा, शेकडोंच्या संख्येने शाळा ह्या बंद करण्यात आल्या आहेत. म्हणजे आपल्याच सरकारच्या काळामध्ये मराठीला घरघर आहे आणि तिथे हिंदी शिकवण्याचा जो अट्टहास सरकारकडून चाललेला आहे हा का? आणि असे अनेक प्रश्न ह्या निमित्ताने पुढे येत आहेत की तुम्ही हिंदी शिकवण्याचा अट्टहास का करताय? म्हणजे मला इथे म्हणावं लागेल की आमच्या खानदेशमध्ये एक म्हण आहे, घरची करते देवा देवा आणि बाहेरचीला चोळी शिवा, अशी एक म्हण आहे. तसं झालंय की आपल्या घरातल्या बाईला आपण चोळी शिवून देऊ शकत नाहीयेत, पण बाहेरच्या बायकांची काळजी आपल्याला पडली आणि तिला चाळी साळी आणि चोळी देतोय. असं का सरकारला वाटतंय? मराठी ही महाराष्ट्राची नाही तर संपूर्ण भारतामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये मोठ्या संख्येने बोलण्यात येणारी भाषा आहे. तुम्ही मराठीवरती घाला घालण्याचं काम का करतायत हा देखील आमचा प्रश्न आहे. असे अनेक घोषणा ज्या सरकारच्या माध्यमातून गाजर देण्याचं काम झालेलं आहे, ह्या गाजरांची आठवण व्हावी म्हणून सरकारच्या ह्या तिघही प्रमुखांना आम्ही गाजर घातलेला आहे आणि ह्या गाजरांची आठवण त्यांना ह्या अधिवेशनामध्ये व्हावी आणि जे जे गाजरं त्यांनी जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला देण्याचं काम केलेलं आहे तेच गाजरं त्यांना आठवावीत, कारण त्यांना विसर पडतो. त्यांना आम्ही दिलेल्या घोषणा आम्ही दिलेल्याच नाहीयेत ही म्हणायची सवय पडली आहे. खोटं बोल पण रेटून बोल ही जी सवय सरकारमधल्या मंत्र्यांना पडलेली आहे त्याची आठवण व्हावी म्हणून आजचा हा अट्टाहास आमच्या महाराष्ट्रातल्या महिला अत्याचाराच्या ज्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्या घटना घडता आहेत, ज्यामध्ये आम्ही वारंवार आवाज उठवतोय, आवाज उठवून आम्ही जाब विचारतोय सरकारला, त्याही बाबतीमध्ये सरकारने ह्या अधिवेशनामध्ये योग्य ती पावलं उचलणं गरजेची आहे. महिला आयोगाचं जे काम आहे, ज्या अक्षम्य अशा चुका महिला आयोगाच्या माध्यमातून ह्या गेल्या 3-4 केसेसमध्ये झालेल्या आहेत, त्या केसेसमध्येही महिला आयोगाला सरकारने पाठीशी घालण्याचं काम केलंय. हे असं करत असताना अनेक महिलांच्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारींना कचऱ्याची पेटीचं दाखवण्याचं काम महिला आयोगाच्या वतीने होतंय आणि दुर्दैव म्हणावं लागेल महाराष्ट्राला की एकी बाजूला आपण म्हणतोय लाडक्या बहिणी आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्यावरती जेव्हा अत्याचाराच्या घटना होत आहेत तेव्हा त्याकडे सरकारकडनं दुर्लक्ष होतंय. अशा अनेक गोष्टींमध्ये सरकारला या अधिवेशनामध्ये जाब तर विचारला जाईल, पण त्याचे उत्तर सरकारला देणं बंधनकारक राहील आणि द्यावंच लागेल आणि जोपर्यंत त्याची उत्तरं मिळणार नाहीत आम्हीही शांत बसणार नाही. तुम्हाला काय विचारायचं विचारा.
पनवेलमध्ये एक घटना समोर आलेली आहे ज्याच्यामध्ये अगदी 15 दिवसाचं लहान बाळ आहे ज्याला एका ऑर्फनेजच्या बाहेर ठेवण्यात आलं आणि त्यामध्ये पालकांनी इंग्रजीमध्ये एक चिठ्ठी देखील लिहून ठेवलेली आहे ज्यामध्ये तिचा उपचार, त्या बाळाचा उपचार आम्ही करू शकत नाही म्हणून एक सेरलॅकचा डब्बा दिलेला आहे आणि आता त्या ऑर्फनेजकडनं आणि तिथल्या स्थानिक डॉक्टरांकडनं या संपूर्ण प्रक्रियेमध्ये काळजी घेतली जाते, पण 15 दिवसाचं मूल टाकून देण्याची वेळ आलेली.
खरं तुमच्या मीडियाच्या माध्यमातून त्या बाळाला बघितलं, इतकं गोंडस बाळ आहे की एवढं गोंडस बाळ कुठली आई किंवा वडील असं रस्त्यावरती सोडूच कसं शकतं. आणि ज्या चिठ्ठीचा तुम्ही उल्लेख केला तिथे सुशिक्षितच आई वडील दिसत आहेत, कारण ते इंग्लिशमध्ये पत्र आहे. ह्या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी करून ते बाळ योग्य रीतीने सांभाळलं जाईल ह्याची काळजी करावी लागेल. पण त्या गोंडस बाळाचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये ही सगळीच आपल्यांची जबाबदारी आहे. मला असं वाटतं की त्या आईवडिलांना शोधून त्यांच्याच ताब्यामध्ये ते बाळ दिलं गेलं पाहिजे अशी मलाही अपेक्षा आहे, कारण ते बाळ 15 दिवसाचं आहे, ते का त्यांनी तिथे सोडलंय आणि का याची सगळी चौकशी होणं गरजेची आहे. दुसरं काय?
खरं तर मराठीसाठीचा एक मोर्चा निघणार आहे 5 मार्चला, ज्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. त्याचबरोबर हा मुद्दा रेटून नेण्यासाठी एकीकडे भाजपकडनं असं म्हटलं जातं की मराठी सक्तीचे GR तुम्ही जाळणार, केशव उपाध्याय यांनी अशा पद्धतीची टीका केली आहे.
मराठी सक्तीचे GR,
तुम्ही जाळतायत, आम्ही तर मराठी सक्ती पूर्वीपासूनच म्हणजे ठेवलेली आहे, परंतु आता जे तुम्ही
हिंदी सक्ती,
हिंदी सक्तीविरोधातले GR तुम्ही जाळणार आहात, तर आम्ही हिंदी सक्ती नाही तर तिसऱ्या भाषेच्या सक्तीबाबतचा GR काढलेला आहे, तेही ऐच्छिक असल्याचं सुद्धा त्यांनी त्या GR मध्ये म्हटलं.
हिंदी सक्ती खरं तर काही तो प्रश्न असा आहे, हिंदी भाषा जोडो कार्यक्रम घेतला होता ताई, त्याच्यासोबतच हिंदी जोडो असा कार्यक्रम घेतला होता जयंत पाटील यांनी त्या संदर्भात, आणि आता हेच त्याच्यावरती मोर्चा असं त्यांचं.
हिंदी भाषेला आमचा कुणाचाही विरोध नाही. आमचा सगळ्यांचा आक्षेप एवढाच आहे की पहिलीपासून तिसरी ही भाषा शिकवण्याचा अट्टाहास का? तुम्हाला तिसरी भाषा शिकवायची आहे तर ती तुम्ही पाचवीपासून शिकवू शकतात. आणि जे त्यांच्या सरकारमधल्या लोकांचं म्हणणं आहे की आम्ही हिंदी कंपल्शन केलं नाही, तर जरा त्यांनी डिबेटमध्ये बसून हे आमच्यासमोर आर्ग्युमेंट करावं की एकीकडे तुम्ही म्हणतात हिंदी आणि इतर भाषा आणि त्याला 20 पटसंख्या असल्याचं जे बंधन तुम्ही घालतायत, म्हणजे शेवटी काय, तुम्हाला हिंदीच शिकायची आहे, फक्त असं न खाता घुमून फिरवून खायचंय आणि मग आम्ही म्हणणार की आम्ही हिंदी सक्ती केली नाही. त्यांनी यावं ना चर्चेमध्ये समोरासमोर सांगावं आणि मग सांगावं की त्यांनी हिंदी लादली नाहीये का. आमचं म्हणणं याच्यामध्ये सरकारच्या मंत्र्यांचा आणि सरकारचा हेतू हा कुठेतरी चुकीचा दिसतोय किंवा खूप मोठं काहीतरी दडलंय का, कारण सारखं खोटं का बोलावं लागतंय? तुमचा हेतू चांगला असेल तर खरं बोला ना, तुम्ही सारखं खोटं का बोलतायत? आणि परत त्याच्यामध्ये पण संभ्रम आहे, म्हणजे तिघही पक्षामधल्या एका पक्षाचं असं म्हणणं आहे की नाही हिंदी लादू नये, ती पाचवीपासून असावी, यांचं काहींचं म्हणणं आहे की हिंदी ठेवावी. बरं, त्याच्यामध्ये शिक्षण तुम्ही कसं देणार आहात, कोणत्या पद्धतीने तुम्ही पहिलीला शिकवणार आहात, ह्या बाबतीत कुठलेही गाईडलाईन्स अजूनपर्यंत शाळांना दिलेले नाही. पुस्तकं असणार आहेत का, पुस्तकं नसणार आहेत का?